नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज दुपारनंतर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर कोल्हापूरचा भाग असेल त्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. कोल्हापूर, निपाणी, सांगली, कराड, विटा, चिपळूण, वाडूस, सातारा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर गोरेगाव, पुणे, जेजुरी, बारामती, गौंड, खोपली, खेड या भागामध्ये सुद्धा भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता असेल. कल्याण, डोंबिवली, जुन्नर या भागामध्ये, त्याचबरोबर वाडा, इगतपुरी, पालघर या भागामध्ये, नाशिकचा भाग असेल, नंदुरबारचा भाग असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. नंदुरबार, धुळे, साक्री, परोळा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिर श्रीरामपूर, त्याचबरोबर पैठण, जालना, पैठण जालना या भागामध्ये तुम्हाला भाग बदलत ठिकठिकाणी पावसाची शक्यता असेल. अहमदनगर, जामखेड, गोंड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर करमाळा, इंदापूर, बारामती, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. जास्त पाऊस या भागामध्ये तुम्हाला दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर जत असेल या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल. लातूर असेल, कैज, परळी, उद अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल. त्यानंतर माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, जिंतूर, उमरखेड या भागामध्ये मात्र तुम्हाला तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर पुसद, वाशिम, लोणार, जालना या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असेल. त्यानंतर करंजा, अकोला, यवतमाळ या भागामध्ये अमरावतीचा भाग असेल. अमरावतीच्या भागामध्ये काही भागांमध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. अकोलाच्या काही भागामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. करंजा, यवतमाळ, आर्वी, वर्धा या भागामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असेल. त्यानंतर नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. मात्र भाग बदलत हा सुद्धा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दुपारनंतरचा हा पाऊस असेल. देसाईगंज, गडचिरोली या भागामध्ये जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर वाणी, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर आज दुपारनंतर राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत तर काही जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता असेल. खास करून सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.